नांदेड जिल्ह्याच्या हदगाव तालुक्या तालुक्यामध्ये तामसा सर्कलमध्ये देवा भाऊ लाडक्या बहिणीचा देवा भाऊ हा कार्यक्रम घेतलेला आहे त्या कार्यक्रमामध्ये महिलांना फटक्या साड्या आणि जुन्या साड्या देण्यात आलेल्या आहेत आपल्याला माहीत आहे राज्यातल्या सरकारने लाडक्या बहिणींना दीड रुपये दिलेले आहेत कुणाच्या खात्यावर पडले कुणाच्या खात्यावर पडले नाही आमच्या महिला घेत्या आमचं महिलांचं म्हणणं आहे की सेवा भाऊ तुम्ही आणि तुमच्या कार्यकर्त्यांना आवडा रा। राज्यातल्या महाराष्ट्रातल्या सर्व जे सरकार स्थापनेमधल्या सर्वांना विनंती आहे की या महिलांना साड्या सोळ्या फुकटच्या देऊन किंवा दीड हजार देऊन तुम्ही परावलंबी का करताय तुम्हाला द्यायचंच आहे तर तुमच्या कार्यकर्त्यांना सांगा आणि तुम्हालाही आमची विनंती आहे आम्ही साड्या विकत घेऊ शकतो स्वावलंबी बनवा या महाराष्ट्रातल्या लाडक्या आपल्याला विनंती आहे आणि इशारा पण आहे की दीड हजार विभागामध्ये लाडक्या बहिणी साडी सोळी हा कार्यक्रम करताय आणि महाराष्ट्रातल्या पुरोगामी महाराष्ट्रातल्या शुकलेशाहू आंबेडकर शिवरायन छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात आमच्या महिलांचा तुम्ही बोलवून तिथे फाटक थेट इशारा आहे देवाभाऊ मित्रमंडळ हे थांबलं पाहिजे आणि आम्हाला हक्काचा घामाचा दाम मिळाला पाहिजे तुमच्या फटक्या तुटक्या साड्या किंवा तुमचे फुकटचे दीड हजार आम्हाला देणं थांबवा आणि येत्या काळामध्ये आमच्या घामाचा आम्हाला दाम द्या आणि मागणी त्याला काम द्या एवढाच आमच्या लाडक्या या बहिणीचा तुम्हाला विनंती आणि इशारा आहे